नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पुण्याची मिसळ आणि कोल्हापुरी मिसळ एक्झॅक्टली लोकांना किती प्रमाणात कोणती जास्त मिसळ आवडते, पुण्याची का कोल्हापुरी? ओके, तो आता हा कॉम्पिटिशन आहे बेसिकली. ओके, आता आपण पॉईंटनुसार बघून घेऊयात. ओके, सो पहिली आहे पुण्याची मिसळ. ओके, सी आता पुण्याची मिसळ एक्झॅक्टली असते कशी आपण बघून घेऊयात. भारीपणा मध्यम ते हलकी प्रमाणात. मुख्य घटक यात मूगडाळ, फरसाण, टोमॅटो पॅस्टची चटणी असते बेसिकली, लिंबू, कांदा, पुदिना. ओके, आणि पुण्याची मिसळचं थोडंसं तेल तिखट कमी प्रमाणात असतं आणि हलकासा तो तिखट असतो. ओके, चव याची हलकी आणि थोडीशी गोडसर ते मसालेदार असते. आता काही कोल्हापुरी लोकांचं म्हणणं आहे की मिसळ असावी तर झणझणीत. ओके, आता फायदा याचा काय आहे पुणेरी मिसळचा, लाईक पोट जड होत नाही, नाश्त्यासारखी थोडीशी लागते आणि किंवा दुपारच्या जेवणातही थोडीशी हलकी फुलकी असते. ओके, आणि याची विशेषता काय, पुण्यात मिसळ ही सोपी, सुपाचं प्रमाण जास्त आहे. ओके, म्हणजे कोणत्याही साहजिक हॉटेलला तुम्ही गेला, व्हिजिट दिलं, तिथंसुद्धा तुम्हाला नॉर्मली मिसळ मिळून जाते. ओके, एकदम 70 रुपयातसुद्धा मी मिसळ खाल्ली आहे पुण्यामध्ये. ओके, आणि मसाले थोडेसे कमी प्रमाणात वापरले जातात. ओके, सो आता फरक जर सांगायचा झाला, पुण्याची मिसळ ही हलकी, मध्यम तिखटपणा आणि कमी तेल आणि थोडीशी गोडसर असते. आणि जर दुसरी बाजू बघितली कोल्हापुरी मिसळ, थोडीशी जरा भारी, जोरदार तिखट, तेल जास्त आणि मसालेदार असते. म्हणजेच की पुण्याची मिसळ थोडीशी हलकी असते, जेवण्यासाठी योग्य असते. तर याच्याविरुद्ध कोल्हापुरी जी मिसळ असते ती पोट भरून खायला भारी असते, असं म्हणायला काही हरकत नाही. आता कोल्हापुरी मिसळचं जर कम्पॅरिझन केलं, ओके, तर याचे पॉईंट्स काय आहेत? भारीपणा जास्त आणि पोट खूप तुमचं भरेल. ओके, आता यात मुख्य घटक काय असतात? कडधान्य, काळा चणा, मूग डाळ, फरसाण, तिखट मसाला, लाल मिरची आणि तेल थोडंसं जास्त. तेल तिखट खूप जास्त असतं, मसालेदार असतं. आणि याची जी चव असते कोल्हापुरी मिसळची जोरदार असते, थोडीशी जास्तच तिखट असते. पुणेरी मिसळपेक्षा खूपच तिखट असते. ओके, कोल्हापुरी मिसळ आणि थोडीशी जास्त मसालेदार असते आणि थोडीशी आंबटसर असते. ओके, म्हणजे खायला थोडीशी वेगवेगळी लागते. ओके, आता याचा फायदा काय आहे? खायला खूप चविष्ट आहे आणि पण याचं एक रिझन आहे, थोडंसं पोट जड होतं असं लोकांचं म्हणणं आहे. ओके, कारण ते तिखट असते आणि तिखट जास्त खाल्ल्यानंतर लोकांना पाणीसुद्धा जास्त प्यावं लागतं. तर याची विशेषता काय आहे कोल्हापुरी मिसळची? कोल्हापूरमध्ये मिसळ सहसा दुपारी किंवा भारी जेवणासाठी खायला मिळते. आता पुण्यात जर लोकं नाश्ता म्हणून मिसळ खातात, तर कोल्हापूरमध्ये भारी जेवण, ओके, एक जेवणाचं टाईपच आहे ते. ओके, सी, आता जर बोलायचं झालं दोन्ही मिसळविषयी, पुण्याची का कोल्हापुरी, ओके. आता शहरी लोक जे आहेत, पुण्यातील लोक, त्यांना हलकी मसालेदार मिसळ ही जास्त प्रमाणात आवडते. ओके, लगेच खायचं, जॉबला जायचं. पुण्याची मिसळ त्यांच्यासाठी फेवरेट आहे त्यांच्या म्हणण्यानुसार, शहरी लोक जे पुण्यातील आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार. आणि याच्या विरुद्ध कोल्हापूर आणि ग्रामीण भागातला विचार केला तर त्यांना जोरदार मसालेदार जेवण आवडतं, त्यामुळे त्यांच्यासाठी कोल्हापुरी मिसळ ही 100% फेवरेट राहणार त्यांच्यासाठी. आणि तरुण पिढी आणि फिटनेसप्रेमी जे आहेत त्यांच्यासाठी पोट हलकं ठेवायला पुण्याची मिसळ ते हे जास्त खातात. ओके. आणि मसालेप्रेमी आणि जेवणप्रेमी यांचा जर विचार केला तर त्यांना कोल्हापुरी मिसळ मसालेदार आणि पोट भरून खायलाही भारी वाटते, त्यामुळे त्यांची पसंती कोल्हापुरी मिसळला जास्त आहे. ओके. आता जर आपण तुलनात्मक चार्ट जर बघितला, ओके, जर आपण विचार केला, ओके, लोकांची पसंती चार्टमधून आपण जर बघितली तर पुण्यातली लोकं 70% पुण्याची मिसळला लाईक करतात आणि 30% कोल्हापुरी मिसळला. आणि जर आपण कोल्हापुरी ग्रामीण भागातला विचार केला तर 30% पुण्याच्या मिसळला आणि 70% कोल्हापुरी मिसळला. तसेच तरुण आणि फिटनेस प्रेमीमध्ये जर आपण बघितलं, 80% त्यांना पुण्याची मिसळ आवडते आणि 20% त्यांना कोल्हापुरी मिसळ आवडते. तसंच मसालेप्रेमी यांचा जर विचार केला तर 40% त्यांना पुण्याची मिसळ आवडते आणि 60% त्यांना कोल्हापुरी मिसळ आवडते. म्हणजेच की हलकी मिसळ पुण्यातल्या लोकांना जास्त आवडते आणि मसालेदार कोल्हापुरी मिसळ कोल्हापूरमध्ये अधिकच फेवरेट आहे. ओके. तर आता तुम्ही कुठल्या टीममधले आहेत ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हलकी हलकासा मसालेदार पुण्याची मिसळ का जोरदार मसालेदार कोल्हापुरी मिसळ? आणि जर सी आता जर सांगायचं झालं, ओके, पुण्याची जी मिसळ आहे ती मध्यम ते हलके प्रमाणात असते आणि कोल्हापुरी मिसळ ही जास्त आणि पोट भरेल अशी मसालेदार असते. ओके. तर एवढंच म्हणेल की जर हलके आणि नाश्त्यासारखे हवे असेल तुम्हाला खायला तर पुण्याची मिसळ ही तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि जर जोरदार चव आणि पोट भरून जेवण हवे असेल तुम्हाला तर तुमच्यासाठी कोल्हापुरी मिसळ ही बेस्ट आहे. आता लोकांच्या पसंतीचं निरीक्षण काय आहे? पुण्यातील लोक जे शहरातील लोक आहेत त्यांना थोडीशी लोक दुपारी खूप जड जेवण नको म्हणून असं मानतात पुण्यातील लोक, त्यामुळे पुण्याची मिसळ ही त्यांचं प्राधान्य आहे. ओके. आणि कोल्हापूर आणि आसपासचे जे लोक आहेत मसालेप्रेमी त्यांना लागते जोरदार तिखट आणि मसालेदार जेवण आवडतं, त्यामुळे कोल्हापुरी मिसळ ही त्या लोकांना, कोल्हापुरी लोकांना खूप आवडते, कारण ती चवदार आणि पोट भरून भरणारी आहे. ओके. आणि जर नवीन पिढी आणि शहरातील तरुणांचा विचार केला तर त्यांना मसालेदार पण आणि हलके म्हणजे मिश्र पसंती आहे बेसिकली त्यांची. पुण्याची मिसळ हलकी असल्यामुळे फिटनेसप्रेमी लोकं जे आहे ते पुण्यातील मिसळला प्राधान्य देतात. पण कोल्हापुरी मिसळ तिखट प्रेमींसाठी अजूनही, आजही आणि पुढेही फेवरेट राहणार. ओके.
सो शहरी हलकी चव आवडणाऱ्यांसाठी पुण्याची मिसळ आहे. ओके, आणि मसालेदार पोट भरून जेवण आवडणाऱ्यांसाठी कोल्हापुरी मिसळ आहे. ओके, तुम्हाला कोणती मिसळ सगळ्यात जास्त आवडते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी असेच कम्पॅरिझनचे आणि वेगवेगळे व्हिडिओ मराठीमध्ये माझ्या बडी नावाच्या चॅनलवर आणत राहील. Okay, thank you.